नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Nashik athletics foundation यांच्यातर्फे भरवण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये बरडगावच्या विद्यार्थ्यांना घवघवीत यश मिळाले. तसेच अडथळा रनिंगमध्ये 18 वर्षाखालील गटात कुईश्वरी हनुमंत पवार हिचा प्रथम क्रमांक आला. लांब उडीमध्ये कु माधुरी प्रकाश पवार या विद्यार्थिनीचा तृतीय क्रमांक व 4x50 रिलेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. त्याचप्रमाणे साई हेरंब सावळकर, राज हेरंब सावळकर, आराध्य अरविंद जाधव, राजवीर आदी विद्यार्थी 12 वर्ष गटात 4x100 mix relay Rohit Sadhu Devkate, Ayush Hanumant Pawar, Madhuri Prakash Pawar, Kavya Samadhan Deshmukh व 12 वर्षाखालील मुली रिले 4x100 तृतीय क्रमांक पटकवलाय आणि स्वरा केदार शहाणे, ईश्वरी हनुमंत पवार, स्नेहा सचिन मोरे, माधुरी प्रकाश पवार इत्यादी 14 वर्षाखालील मुले रिले तृतीय क्रमांक गौरव संतोष गावडे, अथर्व यशवंत पडळकर, ध्रुवा महेश लोंढे, ओम कुंभार तृतीय क्रमांक लांब उडी, निखिल सुरेश पवार तृतीय क्रमांक. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी हार्दिक अभिनंदन. बरड गावातील गावकऱ्यांनी भव्य दिव्य मिरवणूक काढून स्वागत केलंय. गावातील पालकांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. एके athletics academy coach Ajit Popat Karne, समस्त बरड गावचे सरपंच प्रकाश शामराव लंगुटे तसे सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
G G
Sagar Sagar.